सोयाबीन व तुरीला भाव न देणाऱ्या आताच्या राज्य सरकारने एसटीची दरवाढ मात्र केली. एसटी दरवाढीने सर्वसामान्याच्या पोटाला चिमटा बसला आहे. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन केले पाहिजे, अशा शब्दात माजी मंत्री तथा काँग्रेसच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर यांनी सरकारविरोधात आपला संताप व्यक्त केला.
नाही, मुख्यमंत्र्यांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी तुरीचे भाव नाही वाढवले, सोयाबीनचे नाही वाढवले, पण एसटीचे भाव त्यांनी वाढवले. म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या पोटाला कशी लाथ मारायची हे कोणाकडनं शिकावं, तर आत्ताच्या सरकारकडनं आणि आत्ताच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांकडनं शिकलं पाहिजे, असं माझं नम्रतेनं म्हणणं आहे. हे असं या प्रकारे सामान्य जनतेचे हाल करून तुम्हाला खरं काय मिळवणार आहे? आणि तिजोरी भरायची आहे. तुम्ही चुकीच्या योजना आणल्या, चुकीच्या गोष्टी केल्या, म्हणून आता तो भुगदंड कोणाकडनं वसूल करायचा हो? सामान्य जनतेकडनं.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.